मायक्रोसॉफ्ट एक्सेल मराठी ट्रेनिंग सिरीजमध्ये आज आपण शिकणार आहोत टेबल डिझाईन. Way2Logic मी स्वागत करतो सिद्धांत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, व्हिडिओचे अपडेट्स मिळवत राहा. असा एक टेबल आपल्याला डिझाईन करायचा आहे. तर डेस्कटॉपवरती राईट क्लिक करून न्यू ऑप्शन सिलेक्ट करून आपण एक्सेल फाईल घेतली आहे. अशी ब्लँक फाईल ओपन झाल्यानंतर आपल्याला समोर रिबन्स आहेत, कॉलम्स आहेत आणि आडव्या रोज आहेत. आपल्याला सर्व ऑप्शन्स समोर दिलेले आहे, त्यांचा उपयोग आपल्याला करायचा आहे. सुरुवातीला तुमच्या कंपनीचं जे नाव असेल, मी उदाहरणासाठी way to logic private limited असं कंपनीचं नाव टाकतो. आपली शीट आहे एम्प्लॉई इन्फॉर्मेशनची, म्हणून एम्प्लॉई डिटेल्स असं टाईप करा. नंतर आपल्याला टेबलमध्ये माहिती सिरियल नंबरपासून सुरुवात करायची. Serial number, employee code, name असे हेडिंग्स आपण टाईप करून घेतले आहेत. आता हे हेडिंग्सनुसार आपल्याला हे कॉलमची साईज कमी जास्त करायची असेल तर ए ची साईज कमी जास्त करण्यासाठी ए आणि बी च्या मधोमध प्लसचं साईन आल्यानंतर कर्सर त्या ठिकाणी घेतल्यानंतर प्लसचं साईन येईल, तेव्हा माऊसने क्लिक करून आपण ड्रॅग करून साईज कमी किंवा जास्त करू शकतो, किंवा ज्या सेलला आपल्याला विड्थ राईट क्लिक करून कॉलम विड्थमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण हवी तेवढी साईज एंटर करून चेंज करू शकतो. नंतर नेम, डेट ऑफ जॉईनिंग आपण डबल क्लिक करूनही फिट टू टेक्स्ट कॉलमची साईज विड्थ करू शकतो. असे आपले हेडिंग्स सेट झालेले आहेत. फॉन्टची साईज मोठी करण्यासाठी या ए वरती इन्क्रीज फॉन्ट साईज वरती क्लिक करून फॉन्ट साईज आपण मोठी करू शकतो.
या ठिकाणी सर्व सिलेक्ट करूनही आपण वन टाइम सर्व फॉन्ट वाढवू किंवा कमी करू शकतो. आपल्याला फॉन्ट चेंज करायचा असेल तर या ठिकाणी ड्रॉप डाऊनला क्लिक करून जो हवा तो आपण फॉन्ट चेंज करू शकतो. बुकमॅन ओल्ड स्टाईल घेतलाय मी फॉन्ट. पुन्हा या ठिकाणी सर्व सिलेक्ट करून डबल क्लिक करून आपण हव्या त्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकतो. मग नंतर आपल्याला हे जे way to logic private limited नाव आहे ते आपल्याला सेंटरला घ्यायचं आहे टेबलच्या, तर माऊसने के पर्यंत सिलेक्ट करा आणि मर्ज आणि सेंटर करा. ऑटोमॅटिकली पूर्ण सेल ही एका सेलमध्ये मर्ज होईल आणि टेक्स्ट हा सेंटरला येईल. या पद्धतीने एम्प्लॉय डिटेल्सला करा. आपल्याला वन बाय वन करायचं आहे. रोची हाईट जर वाढवायची असेल तर आपण सिलेक्ट करून प्लसचं साइन आल्यानंतर ड्रॅग करू शकतो किंवा त्या सेलला राईट क्लिक करून रो हाईटमध्ये जेवढी साईज पाहिजे तेवढ्या हाईट आपण एंटर करून चेंज करू शकतो. आपल्याला हेडिंग्स बोल्ड करायचे आहेत तर टोटल हेडिंग्स मी सिलेक्ट केल्या आणि बोल्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर टोटल बोल्ड होऊन जाईल. पुन्हा अनबोल्ड करण्यासाठी पुन्हा त्यावरतीच क्लिक करायचं, अनबोल्ड होईल. मला हे नाव बोल्ड करायचं, एम्प्लॉय डिटेल्स इटॅलिक करायचे आणि अंडरलाईन करायची, तर आपण असे ऑप्शन्स वापरू शकतो. कंट्रोल बी चा वापर करूनही आपण कंट्रोल प्लस बी असं केल्यानंतरही बोल्ड होईल. पुन्हा कंट्रोल प्लस बी केल्यानंतर पुन्हा अनबोल्ड होईल. टेक्स्टचा फॉन्टचा कलर चेंज करायचा असेल तर या ठिकाणी फॉन्ट कलरवरती जाऊन आपण हवा तो कलर चेंज करू शकतो. बॅकग्राऊंड कलर जर चेंज करायचा असेल, मला हेडिंगचे बॅकग्राऊंड कलर चेंज करायचा आहे तर मी इथे फिल कलरमध्ये लाईट ब्लू कलर सिलेक्ट केला आहे आणि हेडिंगचा कलर चेंज झाला आहे. आता मला या ठिकाणी बॉर्डर घ्यायचे आहेत, टेबल तयार करायचा आहे, त्यासाठी जेवढा टेबल सिलेक्ट तेवढा टेबल सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी बॉर्डरवरती क्लिक करून ऑल बॉर्डरवरती क्लिक करा, तुम्हाला तुमचा टेबल रेडी होऊन जाईल. मला सिरियल नंबर एंटर करायचे, वन टू फक्त एवढंच टाईप करा, सिलेक्ट करा आणि प्लसचं साइन आल्यानंतर सिलेक्ट करून प्लसचं साइन आल्यानंतर ड्रॅग करा. तुम्हाला हवे तेवढे नंबर जिथपर्यंत पाहिजे तिथपर्यंत तुम्ही ड्रॅग करू शकता. आता या ठिकाणी टेक्स्ट जो आहे तो राईट साईडला आलाय. न्यूमेरिकल व्हॅल्यू एक्सेलमध्ये लेफ्ट साईडला येते. तर आपल्याला तेव्हा सेंटरला घ्यायचं असेल तर टोटल सिलेक्ट करा आणि इथं टेक्स्ट अलाइन म्हणून एक ऑप्शन आहे, तिथे सेंटर टेक्स्ट करा. या पद्धतीने आपण टेक्स्ट राईट, लेफ्ट, सेंटर अशा पद्धतीने बॉटम, टॉप आणि मिडल अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आपल्याला मिडलला घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण क्लिक करून सर्व इन्फॉर्मेशन हवी तशी ॲडजस्ट करू शकतो. तीन नंबरवरती सिलेक्ट करून टोटल रो सिलेक्ट करून राईट क्लिक करून डिलीट केलं तर डिलीट होऊन जाईल. माझ्याकडून चुकून जर डिलीट झालं तर मला पुन्हा बॅक प्रोसेस करण्यासाठी अंडू हा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे किंवा कंट्रोल प्लस झेड करून आपण पुन्हा ती प्रोसेस बॅक करू शकतो. मला या ठिकाणी एखादी सेल आणखी पाहिजे असेल, ॲड करायची असेल तर पुन्हा राईट क्लिक करून इन्सर्ट करू शकतो. मला ह्या दोन्ही सेल डिलीट करायच्या तर शॉर्टकट की पण वापरू शकतो, कंट्रोल आणि मायनस, किंवा मला पुन्हा सेल जर पाहिजे असेल तर कंट्रोल आणि प्लस. अशा प्रकारे आपण शॉर्टकट की वापरून एक्सेल अगदी सोप्या पद्धतीने हँडल आणि फास्ट हँडल करू शकतो. किंवा आणखी एक ऑप्शन आपल्याकडे असे आहे, तेवढीच जेवढी सेल डिलीट करायची तेवढी सेल सिलेक्ट करा, राईट क्लिक करा, डिलीट ऑप्शन सिलेक्ट करा आणि बाकी सेल शिफ्ट करायच्या, आपल्याला वरती शिफ्ट करायच्या म्हणून ओके करा, त्या सेल शिफ्ट होते. अशा अनेक प्रकारे आपण सेल डिलीट आणि एडिट करू शकतो. आता आपल्याला रोची हाईट वाढवायची सर्व रोची, तर आपण पूर्ण रो सिलेक्ट केल्या आणि ड्रॅग करून त्यांची हवी तेवढी साईज सेट करू शकतो किंवा राईट क्लिक करून कुठेही सिलेक्शनमध्ये कुठेही राईट क्लिक करून रो हाईटवरती टाईप करून आपण रो हाईट आपल्याला हवी तेवढी ॲडजस्ट करू शकतो. आता मला हेडिंग जे आहेत ते एकदम मधोमध घ्यायचे म्हणून मी या ऑप्शनचा वापर करेल. बोल्ड करायचे, कंट्रोल बी किंवा बोल्डवरती क्लिक कराल. अशा प्रकारे आपला टेबल हा इन्फॉर्मेशनसाठी रेडी झाला आहे. मला इथे कोड नंबर टाईप करायचे झिरो झिरो वन, परंतु एक्सेलमध्ये झिरो झिरो वन जर टाईप केलं तर प्रिफिक्स झिरो हे ऑटोमॅटिकली गायब होतात. तर यासाठी एक पर्याय असा आहे, सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये झिरो झिरो वन असं टाईप करा, तुम्हाला झिरो झिरो हे ऑप्शन इनेबल होईल. मग याच पद्धतीने याला ड्रॅग करून एंडपर्यंत तुम्ही झिरो झिरो असं घेऊ शकता.
सेंटरला सिलेक्ट करा. नंतर तुमची जी इन्फॉर्मेशन आहे, नेम वगैरे सर्व फिलअप करा. अशा प्रकारे मी माहिती फिल केली आहे. याला सेंटरमध्ये घ्या. कॉन्टॅक्ट नंबर डबल क्लिक करून ॲडजस्ट करा. ॲड्रेस हे डबल क्लिक करून ॲडजस्ट करा. Post, department, salary, T A D A आपल्याला पर्सेंटेजमध्ये घ्यायचे, पर्सेंटेजवरती क्लिक करा. आता डेट ऑफ जॉईनिंगचा कॉलम आपल्याला कमी करायचा आहे, परंतु ते दिसणार नाही. यासाठी आपण काय ऑप्शन वापरणार, इथे सिलेक्ट करा आणि रॅप टेक्स्ट म्हणा. तुमचा टेक्स्ट आहे एका खाली एक येऊन जाईल. नंतर तीन नंबरची हाईट वाढवा. डेट ऑफ जॉईनिंग असं रॅप करू शकतो किंवा लाईनमध्ये घ्यायचं असेल पुन्हा रॅप टेक्स्ट पुन्हा क्लिक करून अनरॅप करू शकतो. अशा प्रकारे कंट्रोल झेड करून मागच्या प्रोसेसमध्ये जाऊ शकतो. सेव्ह करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करा किंवा कंट्रोल एस क्लिक करून सेव्ह करा डेटा. आता मला ही जी ग्रॉस सॅलरी आहे ती कॉमा स्टाईलने घ्यायची आहे, तर या ठिकाणी कॉमा स्टाईल क्लिक करा. आता या ठिकाणी झिरो पॉईंट झिरो झिरो हे जर मला नको असेल तर पुन्हा सिलेक्ट करा आणि झिरो डिक्रीज करा, किंवा झिरो इन्क्रीज करायचे असेल तर या पद्धतीने आपण पॉईंटमधील अमाऊंट जी आहे ती इन्क्रीज किंवा डिक्रीज करू शकतो. या ठिकाणी पर्सेंटेज आपण अप्लाय केलेले आहेत या ऑप्शनमधून. आता आपल्याला डेट जे आहे जर फॉर्मॅट चेंज करायचं असेल तर आपण ते ती सेल सिलेक्ट करा आणि इथे फॉर्मॅटवरती इथे जाऊन तुम्ही शॉर्ट डेट किंवा लॉंग डेट किंवा मोर नंबर फंक्शन्स म्हणून तिथे क्लिक करून डेट या सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला जशी डेट पाहिजे त्या पद्धतीने आपण घेऊ शकतो. आता आपल्याला डे अँड डेट पूर्ण जर पाहिजे असेल तर त्याला ओके जर केलं आणि ही साईज जर मोठी केली तर Wednesday March fourteen two thousand eighteen अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो, परंतु एवढे मोठे घेण्याची गरज नाही. पुन्हा मी कंट्रोल झेड करून पुन्हा बॅक प्रोसेस करू शकतो. यामध्ये टोटल ग्रॉस सॅलरी आपली किती होईल याची सम जर मला काढायची असेल तर मी टोटल कॉलम सिलेक्ट करणार आणि एक एक्स्ट्रा कॉलम जिथे टोटल पाहिजे तिथे एक्स्ट्रा कॉलम एक जास्त सिलेक्ट करणार आणि ऑटो सम हे ऑप्शन वापरून डायरेक्टली आपण टोटल घेऊ शकतो. खूप मोठ्या डेटामधून आपल्याला एखादा डेटा सर्च करायचा असेल तर आपण फाइंड आणि रिप्लेस ऑप्शन वापरू शकतो.
रिबनवरती क्लिक करा, फाइंड अँड सिलेक्टमध्ये फाइंडवरती क्लिक करा, असं फाइंड होईल. काय फाइंड करा, what find, तर एम्प्लॉई नेम सेवन्टीन फाइंड करायचं, फाइंड नेक्स्ट म्हणा. डायरेक्टली आपल्याला एम्प्लॉई नंबर सेवन्टीन वरती जंप केलंय. आपल्याला एम्प्लॉई नेम सेवन रिप्लेस करायचंय, तिथे आपल्याला दुसरं काही रिप्लेस करायचं असेल टेक्स्ट, तो टेक्स्ट टाका आणि रिप्लेस ऑल किंवा रिप्लेस म्हणा. ज्या ज्या ठिकाणी एम्प्लॉई नंबर सेवन्टीन असेल त्या त्या ठिकाणी ते नाव ऑटोमॅटिकली रिप्लेस होऊन जाईल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रिंट सेटअप शिकणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा.